Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. शूद्र आणि प्रतिक्रांती. मनुस्मृतीचे अध्ययन केल्यास शूद्रांच्या स्थितीविषयी मनुच्या नियमात अत्यंत आश्चर्यकारक माहिती मिळते. हिंदू समाजाचा सर्वात मोठ्या संख्येने अधिक असलेल्या भागाविषयी हिंदूच्या मनोवृत्तीचे निर्धारण त्या वेळेला आणि वेळोवेळी या नियमांनी केले आहे. या नियमांना खाली दिलेले आहे, ज्यावरून वाचकांना शूद्रांच्या स्थितीविषयी पूर्ण माहिती मिळेल. चार एकसष्ट मनु हा ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य गृहस्थांना आदेश देतो की ज्या देशाचा शासक शूद्र असेल त्या देशात त्यांनी राहू नये. शूद्र हा सन्मानित व्यक्ती होऊ शकत नाही. या बाबतीत मनु म्हणतो, अकरा पूर्णांक दोन चार ब्राह्मण कधीही यज्ञकार्यासारख्या धार्मिक कार्याला शूद्राकडे धन मागणार नाही. शूद्रावर सर्व प्रकारच्या विवाहांना बंदी घालण्यात आली. तिन्ही उच्च वर्णाच्या स्त्रियांशी विवाह करण्यास शूद्रांना मनाई करण्यात आली. वरिष्ठ वर्गाच्या स्त्रियांशी शूद्रांनी कोणताही संबंध ठेवू नये असा मनुद्वारे शूद्रांना आदेश देण्यात आला आणि शूद्राने जर तिच्याशी व्यभिचार केला तर त्याला मृत्युदंडाच्या शिक्षेचे प्रावधान करण्यात आले. आठ तीनशे चौऱ्याहत्तर शूद्राने उच्च वर्णाच्या संरक्षित अथवा असंरक्षित स्त्रीशी संभोग केला तर त्याला खालीलप्रमाणे शिक्षा द्यावी. स्त्री जर असंरक्षित असेल तर गुन्हा करणाऱ्याचा अवयव कापून टाकवा आणि ती जर संरक्षित असेल तर त्याला ठार करून त्याची मालमत्ता जप्त करावी. आठ पूर्णांक दोन शून्य जर एखादा ब्राह्मण जन्माने केवळ ब्राह्मण असेल व त्याने वेदांचे अध्ययन केले असेल वा नसेल तरीही राजाला अशा ब्राह्मणाला न्यायाधीश बनविण्याचा अधिकार आहे, परंतु शूद्र कितीही विद्वान असला तरी त्याला तो अधिकार देऊ नये. आठ एकवीस शूद्राद्वारे न्यायदान करण्यात येणारे राज्य अधोगतीला पोचते. आठ पूर्णांक दोन सात दोन शूद्राने जर उद्यानपणे ब्राह्मणाला धर्मोपदेश देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या तोंडात व कानात उकळते तेल टाकावे.
शूद्राद्वारे ज्ञानार्जन करण्यासंबंधी मनु म्हणतो. तीन एकशे छप्पन्न जो शूद्र शिष्यांना शिक्षण देतो व ज्या शूद्रांचा तो शिक्षक होतो तो शूद्रांचा शिक्षक या संबंधाने अयोग्य ठरविला जातो. चार पूर्णांक नऊ नऊ त्याने ब्राह्मणाने शूद्राच्या उपस्थितीत कधीही वेदपाठ करू नये. शूद्राने वेदाध्ययन केल्यावर दंडाचे नियम तर मनुच्या नंतरच्या स्मृतिकारांनी अधिकच कठोर असे बनविले. उदाहरणार्थ कालायनने असे सांगितले आहे की शूद्राने जर वेद ऐकले किंवा वेदातील एखाद्या शब्दाचा उच्चार जरी केला तर राजा त्याच्या जिभेचे दोन तुकडे करील आणि त्याच्या कानात उकळलेले शिसे टाकील. शूद्राने मालमत्ता बाळगण्यासंबंधी मनुचे नियम खालीलप्रमाणे. दहा पूर्णांक एक दोन नऊ धनसंपत्ती जमविण्यास शूद्र समर्थ असले तरी देखील त्याने ती जमवू नये, कारण धनसंपत्ती जमविल्यावर असा शूद्र अहंकारी बनतो. आठ पूर्णांक चार एक सात जर एखादा ब्राह्मण आपली जीविकोपार्जन करण्यास असमर्थ असेल तर निःसंकोच तो शूद्राची संपत्ती हिसकावून घेऊ शकतो. शूद्र केवळ एक व्यवसाय करू शकतो. मनूच्या आठ अपरिवर्तनीय नियमांमध्ये हा सुद्धा अपरिवर्तनीय नियम आहे. या बाबतीत मनु म्हणतो, एक पूर्णांक नऊ एक ब्राह्मणाने शूद्रांकरिता एक व्यवसाय ठरवून दिला आहे. तो म्हणजे विनम्रतापूर्वक तिन्ही वर्ण ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्यांची सेवा करणे होय. दहा पूर्णांक एक दोन एक एखादा शूद्र जर ब्राह्मणाची सेवा करून जगण्यास असमर्थ असेल तर त्याने क्षत्रियाची सेवा करावी, नाही तर वैश्याची सेवा करून जगावे. दहा पूर्णांक एक दोन दोन ब्राह्मणांची सेवा केल्याने शूद्राच्या सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. या जीवनात व पुढच्या जीवनात शूद्राला ब्राह्मणाची सेवा केल्याने स्वर्गलाभ होईल. दहा पूर्णांक एक दोन तीन ब्राह्मणांची सेवा करणे हाच शूद्रासाठी सर्वोत्तम व्यवसाय आहे असे ठरविण्यात आले आहे, कारण याव्यतिरिक्त तो जो काही करतो ते सगळे व्यर्थ, निष्फळ ठरते. शूद्रांकडून सेवा कर्म करण्यासाठी कुठल्याही कराराची आवश्यकता नाही असे मनूला वाटते, तर शूद्राकडून बलपूर्वक सेवा करून घेण्यात यावे असे मनूने नियमात खालीलप्रमाणे सांगितले आहे. आठ पूर्णांक चार एक तीन प्रत्येक ब्राह्मण शूद्राकडून सेवा करून घेण्यासाठी बळजबरी करू शकतो, जरी तो ब्राह्मणाचा गुलाम असो वा नसो, कारण शूद्रांचे जीवन हे ब्राह्मणांच्या सेवेकरिताच बनलेले आहे. ब्राह्मणाने शूद्रांना त्याची योग्यता, त्याने केलेली सेवा आणि शूद्रांच्या परिवारातील संख्या पाहून पोषण मोबदला द्यावा.
दहा पूर्णांक एक दोन पाच शूद्रांनी वाचलेले अन्न व घरातील शिल्लक राहिलेले जुने पुराणे द्यावे. मनुच्या मतानुसार शूद्राने इतरांशी बोलताना आणि व्यवहार करताना गुलामाप्रमाणे विनम्रपणे राहिले पाहिजे. आठ पूर्णांक दोन सात शून्य शूद्राने जर ब्राह्मण जातीचा व नावाचा उच्चार तिरस्काराने केला तर त्याची जीभ कापावी, कारण तो जन्मानेच नीच कुळात जन्मलेला आहे. आठ पूर्णांक दोन सात एक शूद्राने जर ब्राह्मण जातीचा अथवा नावाचा उच्चार तिरस्काराने केला तर दहा उंगल लांबीची लोखंडी सळाक तापवून लाल करून त्याच्या तोंडात घालावी. शूद्रांचा हलका दर्जा त्याच्या नावातून सुद्धा प्रकट व्हायला पाहिजे. निरनिराळ्या वर्णातील लोकांची नावे कशी असावीत याबद्दल मनु म्हणतो. दोन पूर्णांक तीन एक ब्राह्मणाचे नाव मंगलसूचक, क्षत्रियाचे नाव शक्तिसूचक, वैश्यांचे नाव धनसूचक तर शूद्राचे नाव दासभाव सूचक असावे. मनूच्या पूर्वी शूद्रांची स्थिती काय होती? शूद्रांचे वर्णन मनु बाहेरून आलेल्या परकीय अनार्याप्रमाणे करतो. कुठल्याही प्रकारचे सामाजिक आणि धार्मिक अधिकार शूद्रांना प्राप्त होऊ नयेत अशी धारणा मुद्दाम लोकांच्या मनात भरविली गेली की शूद्र हे अनार्य होते. परंतु या बाबतीत कुठलीही शंका नाही की प्राचीन आर्य साहित्यात यासंबंधी कुठलाही पुरावा आढळत नाही. आर्याच्या धार्मिक साहित्याचा अभ्यास केल्यावर त्यात विविध जाती समुदायांचा उल्लेख आढळतो. सर्वप्रथम आर्यांचा उल्लेख सापडतो. आर्यामध्ये चार वर्ण होते: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. या व्यतिरिक्त आर्यापेक्षा वेगळ्या अशा एक असुर, दोन सुर अथवा देव, तीन यक्ष, चार गंधर्व, पाच किन्नर, सहा चारण, अश्विनी आणि निषाद इत्यादी नावांचा उल्लेख सापडतो. निषाद हे वनातील रहिवासी असून आदिम व असंस्कृत होते. गंधर्व, यक्ष, किन्नर, चारण आणि अश्विनी हे व्यावसायिक वर्ग होते. असुर हे सामान्य नाव असून विशिष्ट जनसमुदायांना दिलेले नाव आहे. या जनसमुदायांना विभिन्न नावांनी ओळखले जायचे, जसे दैत्य, दानव, कलंज, कलेय, कालीन, नाग, निवात, कवच, पुलोम, पिशाच आणि राक्षस ही सर्व एकाच जनसमुदायाची विभिन्न नावे आहेत. आपणास दोन समुदायांतील प्रमुख देवांची नावे माहिती आहे. उदा. ब्रह्मा, विष्णू, रूद्र, सूर्य, इंद्र, वरुण आणि सोम इत्यादी. सायणाचार्याच्या भ्रामक लिखाणामुळे बुद्धिमान माणसांना देखील वरील नावाबद्दल भ्रम पडलेला आहे. लोकांचा यावर विश्वास बसला आहे की असुर हे मानवसमूहातील नव्हते, तर हे असुर लोक रात्र झाल्यावर आर्यांना त्रास देणारे भूतपिशाच होते. देवांना मात्र नैसर्गिक शक्तीचे प्रतीक म्हणून समजले गेले.
आर्यात अशी धारणा सूर आणि आहे की ते गोया रंगाचे, सरळ नाकाचे व गौर वर्णाचे असून त्यांना याबद्दल अभिमान होता. दस्यू अनार्य लोकांबद्दल ही धारणा आहे की ते येथील आदी निवासी होते. त्यांचा रंग काळा आणि नाक चपटे होते. आर्यांनी भारतावर आक्रमण करून अनार्य लोकांना पराजित केले व त्यांना आपले दास बनविले. दास या अर्थाने पराजितांना दस्यू हे नाव दिले गेले.